नमस्कार सर्वांना, मी सौ Lata Barde recipe of nature या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला नवीन अशा रानभाजीची ओळख करून देणार आहे. ही बघा, ती नवीन अशी रानभाजी आहे. ओळखले का कोणी ही कोणती भाजी आहे? तर या भाजीचे नाव आहे धानभाजी. पावसाळ्याला सुरुवात झाली की ही भाजी जंगलामध्ये आपोआप उगवते. ही भाजी बहुतेकदा धान पिकाच्या क्षेत्रामध्ये आढळते, म्हणून हिचे नाव धानभाजी पडले असावे. काही ठिकाणी ही भाजी जंगलात सुद्धा आढळते. या भाजीपासून आपण दोन प्रकारे रानभाजी बनवू शकतो. एक डाळ भाजी बनवता येते आणि दुसरी आपण चवळीच्या भाजीसारखी याला सुकी भाजी पण बनवू शकतो. ही खायला पण खूप सुंदर लागते आणि पौष्टिक पण आहे. त्यामुळे सर्वांनी ही रानभाजी ओळखा आणि जास्तीत जास्त रानभाजी बनवून खा. धानभाजीमध्ये डिटॉक्सिफाईंग हे गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत होते. शरीरातील उष्णता कमी करून पित्त कमी करण्यास ही भाजी मदत होते. असे विषारी द्रव्य बाहेर काढण्यास मदत होते. अशा प्रकारे कोणत्याही रानभाज्यामध्ये पोषक तत्वाचा हा खजिनाच आहे असे मला वाटते. धानभाजीमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासोबतच डोळ्याचे आरोग्यसुद्धा चांगले राहण्यास याची खूप मदत होते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त रानभाज्या ओळखा आणि बाजारातून विकत आणा किंवा बाहेर शेतावरून खुडून आणा आणि जास्तीत जास्त बनवून खा व आपल्या शरीराला विविध आजारापासून दूर ठेवा. या धानभाजीला थोडे फुले पण आलेली आहेत, तरी पण ही रानभाजी खूप सुंदर लागते. या रानभाजीपासून आपण डाळभाजी व सुकी भाजी बनवू शकतो. या धानभाजीचे कोवळे पान आणि देठ मी खुडून घेतलेले आहे आणि जरटवाले पान आणि देठ हे असे बाजूला केलेले आहे. याला मी आता छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. भाजीची सुकी भाजी बनवण्यासाठी मी आता ही धानभाजी दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आणि याकरिता ही भाजी जवळपास एक पाव धाणभाजी आहे. या भाजीकरिता मी एवढ्या ओल्या मिरच्या चिरून घेतल्या आहे, एवढा लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि एवढा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि या एक पाव भाजीकरिता मी दीड पळी तेल कढईमध्ये गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी आता जिरे घालत आहे. हे बघा, एवढे जिरे घालत आहे. जिरे छान तडतडले आहे. त्यामध्ये मी आता कांदा घालत आहे. थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये मी हे बारीक चिरलेला लसूण घालत आहे. याला मी आता दोन मिनिटं छान परतून घेणार आहे. हे लसूण छान तेलामध्ये परतल्यानंतर आता मी यामध्ये ओली मिरची घालत आहे. दोन मिनिट मी आता ओली मिरची तेलामध्ये छान खरपूस भाजून घेणार आहे. हे बघा, तेलामध्ये जिरं, कांदा, लसूण, मिरची आता छान परतली आहे. आता यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ घालणार आहे. पालेभाज्या या शिजायच्या पहिले जास्त असतात, पण मग शिजल्यानंतर त्या अर्ध्या होऊन जातात. त्यामुळे मीठ वगैरे घालताना थोडं कमीच घालावं लागते. मीठ आता छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी ही धुवून ठेवलेली dhanbhaji घालत आहे.
ही भाजी आता मी छान मिक्स करून घेणार आहे आणि पाच मिनिट याला कमी आचेवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. पाच मिनिट शिजल्यानंतर बघा ही भाजी पूर्ण शिजलेली आहे. रानभाज्या या नैसर्गिकच असतात, यामध्ये कोणतेही खते कीटकनाशकाचा वापर केलेला नसतो, त्यामुळे या भाज्या आपण काहीही मसाले न घालता सुद्धा खायला छान लागतात आणि त्यामुळेच जास्त पौष्टिक असतात. पालेभाज्या या कमी वेळातच शिजतात, त्यामुळे याला खूप जास्त वेळ शिजवू नये. जास्त वेळ शिजवल्यानंतर यामधील काही पोषक तत्वे कमी होऊ शकतात. ही भाजी आता खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत आणि भातासोबतसुद्धा ही खूप सुंदर लागते. त्यामुळे सगळ्यांनी ही रेसिपी बघून जास्तीत जास्त धानभाजीची सुकी रानभाजी बनवा आणि खा. माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.